भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार,नाशिक यांना व राज्याध्यक्ष श्री अनिल गोपाळ मावळे, विदर्भ भावसार समाज अध्यक्ष, अकोला यांना समाजभूषण पुरस्कार. बार्शीटाकळी, जिल्हा अकोला येथील बार्शीटाकळी तालुका भावसार समाज मंडळाचे वतीने बार्शीटाकळी येथील हिंगलाज माता मंदिराचे वार्षिक स्थापन दिनाचे भंडारा सोहळा प्रसंगी उपस्थित समाज बंधू भगिनी व मान्यवरांचे साक्षीने भावसार समाजाचे एकत्रीकरण व संघटनेचा ध्यास घेऊन गेली वीस छेद बावीस वर्षपासून अविरहित कार्यरत असलेले तसेच भावसार विकास बहुउद्देशीय संस्था स्थापन करून ती महाराष्ट्रसह गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा व कर्नाटकात वाढून शिक्षण, वधूवर पंच, उद्योजक आणि विशेषतः आरोग्य क्षेत्र असे विविध क्षेत्रात विशेष कार्य करून समाजातील गरजू रुग्ण व विद्यार्थ्यांना, उद्योजकांना संस्थेतर्फे आर्थिक मदत वा मार्गदर्शन, सहाय्य करत भावसार समाज विकासाचा ध्यास घेतलेले नाशिक येथील सर्वांचे परिचित डॉक्टर सुनील नारायण भावसार गुजर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. ह्याच प्रसंगी भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा विदर्भ भावसार समाजाचे अध्यक्ष श्री अनिल गोपाळराव मावळे, अकोला यांना त्यांचे समाज संघटन करणे आणि विशेषतः वधूवर परिचय मेळावे घेणे व विवाह जुळणे आणि ते टिकवणे, यशस्वी करणे यासाठी ते घेत असलेल्या अथक परिश्रमासाठी समाज भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर सुनील नारायण भावसार, संस्थापक संपादक.